श्री स्वामी समर्थ हर हर महादेव देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते आता लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे या वर्षी दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून मार्गशीर्ष महिना सुरू होईल आणि पाच डिसेंबरलाच पहिला गुरुवार असणार आहे तर आज मी तुम्हाला काही लक्ष्मीकारक वस्तू सांगणार आहे ज्या की तुम्ही तुमच्या देवघरात ठेवण्यासाठी किंवा तुम्ही तुमच्या देवघरात ठेवण्यासाठी किंवा या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारच्या पूजेमध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता अशा काही वस्तू घेतल्याने लक्ष्मी आपल्या घरात आकर्षित होईल तसेच लक्ष्मी कायम टिकूनही राहील आणि तुमच्यावरती प्रसन्न होईल कारण आपण आता ज्या काही वस्तू सांगणार आहे त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि आपण अशा लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू जर देखील दिल्या तर पूजेमध्ये ठेवल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होते आणि आपल्याला कधीच कशाचीच कमी पडणार नाही तर त्या वस्तू कोणकोणत्या आहेत तर ते आपण पाहूया पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार आलेले आहेत एखाद्या वर्षी चार गुरुवार येतात तर एखाद्या वर्षी पाच गुरुवार येतात पण या वर्षी एकूण चार गुरुवार आलेले आहेत तर चार ही गुरुवारी आपण करायची आहे अशी पूजाही करायची आहे महालक्ष्मीची दिवसभर उपासना करायची आहे आणि सायंकाळी जेवण करून उपवास सोडायचा आहे आपण श्रावण महिना जसा पवित्र समजतो अगदी त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना सुद्धा तेवढाच पवित्र आहे श्रावण महिन्यामध्येच बरेच जण या महिन्यामध्ये सुद्धा मांसाहारी करत नाहीत पूर्ण महिनाभर मांसाहार वर्ज्य करतात तर आपणही या नियमांचे पालन करून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत अगदी मनोभावे करायला हवे कारण हे गुरुवारचे व्रत अत्यंत प्रभावशाली आहे कारण माता लक्ष्मीने स्वतः पद्मपुराणात सांगितले आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्यनियमाने करेल तो सदैव सुखी राहील असे वचन असे माझे वचन आहे असा उल्लेख आहे आणि जो कोणी गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत करणार आहे तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा असतो काही जणांना काही कारण उपवास करता येत नसेल म्हणजेच काही जणांना गोळ्या औषधं जर चालू असतील तर काही जण वारंवार आजारी असतात किंवा काही स्त्रिया गर्भवती असतील तर अशा व्यक्ती उपवास करू शकत नाहीत तर त्यांनी फक्त मनोभावे पूजा करावी कथा ऐकावी किंवा वाचावी ज्यांना खरंच उपवास करणं शक्य होणार नाही त्यांनी फक्त मनोभावे पूजा करून कथा ऐकायची आहे किंवा वाचायची आहे शक्य होईल तितकी महालक्ष्मीची सेवाही करायची मात्र उपवास करायला ज्यांना काहीच हरकत नाही त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे उपवासामध्ये फळे दूध घेऊ शकता शक्य नसेल तर मग साबुदाणा खिचडी पण ही खाऊ शकता फरळाचे पदार्थ खाऊ शकता आणि रात्री नैवेद्य दाखवून भोजन करून मग आपण हा उपवास सोडायचा हो आहे तर अशा काही लक्ष्मीकारक वस्तू सुद्धा आहेत तर तुम्ही या वस्तू तुमच्या देवघरामध्ये ठेवल्या किंवा पूजेमध्ये मांडल्या तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये लवकरच आकर्षित होते आणि त्यातील पहिली वस्तू म्हणजे पिवळ्या कवड्या पिवळ्या कवड्या ह्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत कवड्यांमुळे माता लक्ष्मी आकर्षित होते असे म्हणतात त्यामुळे तुम्ही पाच सात अकरा अशा कवड्या तुम्ही खरेदी करू शकता अनेक प्रकारच्या कवड्या असतात पांढऱ्या पण असतात जर तुमच्याकडे पांढरे असतील तर तुम्ही थोडीशी त्याला हळद लावून त्या करू शकता आणि मग तुम्ही त्या पूजेमध्येही ठेवू शकता पण जर तुम्ही खरेदी खरेदी करणार असाल तर करा त्यावर थोडासा रंग असतो तर अशा कवड्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत कवड्या माता लक्ष्मीला आकर्षित असतात त्यामुळे मार्गशीर्ष महिना येण्या अगोदर तुम्ही या कवड्या खरेदी करू शकता आणि येत्या पहिल्या गुरुवारी या कवड्यांची मांडणी करून सर्वात आधी कवड्यांवरती शुद्ध पाणी पंचामृत घाला आणि मग कवड्यांची स्थापना करून त्याची गुरुवारच्या पूजेमध्ये पूजा करा कवड्या खरेदी केल्यावरती सर्वात आधी कवड्यांवरती अभिषेक करायचा आणि त्या स्वच्छ करून आपण त्या स्थापना करायची विधिवत अशी पूजा करायची आणि पूजा झाल्यावरती ह्या कवड्या तुम्ही एखाद्या लाल किंवा पिवळ्या पोटलीमध्ये बांधूनही ठेवू शकता प्रत्येक लक्ष्मी पूजनामध्ये तुम्हाला या कवड्यांची पूजा करता येईल त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे माता अन्नपूर्णेची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये दे अजूनही अन्नपूर्णेची मूर्ती नसेल तर तुम्ही मार्गशीष महिना येण्याआधीच किंवा मार्गशीष पौर्णिमेला सुद्धा ही मूर्ती तुम्ही खरेदी करू शकता तसे तर मुलीचं लग्न झाल्यानंतर प्रत्येक मुलीला अतिची आई जाताना ही मूर्ती देत असते पण काही जणांना दिली नसेल किंवा काही जणांकडे अजूनही नसेल तर तुम्ही स्वतः देखील खरेदी करू शकता आणि पहिल्याच गुरुवारी या मूर्तीची स्थापना देवघरामध्ये दे किंवा देवपूजेमध्ये दे केली तरीही चालू शकते आणि देवी म्हणजे अन्नधान्याची अन्नधान्याची कमतरता भासत नाही सुख समाधान शांती हे सर्व सुद्धा मिळतं त्यामुळे तुमच्याकडे ही मूर्ती नसेल तर अवश्य खरेदी करा आणि पहिल्या गुरुवारी किंवा मार्गशीर्ष पौर्णिमेला या मूर्तीची स्थापना नक्कीच करा यानंतर सर्वात पुढची महत्वाची वस्तू म्हणजे श्रीयंत्र श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन मानलं जातं ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या घरात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी अखंड वास करतात त्याचबरोबर श्रीयंत्रात अष्टलक्ष्मीचाही वास करते म्हणजेच आठ प्रकारची लक्ष्मी जसे की ऐश्वर्य धनसंपत्ती पैसा हे सर्व काही एका प्रकारचीच लक्ष्मी असते त्यामुळे आपल्या घरात श्रीयंत्र असेल तर आपल्या घरात कशाचीच कमी पडत नाही त्यामुळे शक्य असेल तर श्री तुम्ही तुमच्या घरामध्ये आणा आणि मार्गशीर्षच्या पहिल्याच गुरुवारी स्थापना स्थापना करा कशी करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे तो तुम्ही नक्की पाहू शकता जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्हाला गुरुवारच्या पूजेमध्ये मांडायचं आहे या यंत्राची पूजाही करायची आहे तुम्ही त्यावरती कुंकुमार्चन देखील करू शकता कुंकुमार्चन करताना तुम्ही स्त्री सुक्तम पठणही करू शकता आणि महालक्ष्मीचा एखादा मंत्र म्हटला तरीही चालेल पण महालक्ष्मीची सर्वात जास्त आवडती सेवा कोणती तर कुंकुमार्चन त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमलं तर नक्कीच कुंकुमार्चन करायला विसरू नका तसेच कुंकुमार्चन तुम्ही पौर्णिमेला किंवा कोणत्याही लक्ष्मी पूजा असेल तर त्या दिवशी सुद्धा करू शकता यानंतर यंत्र म्हटलं की कमळगट्ट्याची माळ ही आलीच कमळगट्ट्याची माळ तुमच्याकडे नसेल तर कारण माता लक्ष्मीला कमळाचे फुल खूप प्रिय आहे आणि आपण महालक्ष्मीला कमळाचे फुल सारखं वाहू शकत नाही त्यामुळे गट्ट्याची माळ ही यंत्रावरती ठेवली तर आपण महालक्ष्मीला एकशे आठ कमळ वाहिल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असत यामुळे तुम्ही गट्ट्याची माळ पण खरेदी करू शकता श्रीयंत्र तुम्हाला खरेदी करायचं असेल तर लहान पण मिळू शकतं छोटी साईज मध्ये पण तुम्ही खरेदी करू शकता देवघरामध्ये ठेवण्यासाठी त्यामुळे तुमच्या घरात पण अष्टलक्ष्मीचा वास करेल घरामध्ये माता लक्ष्मीचा वास कायम टिकून राहील त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे लक्ष्मीची पावले जर तुम्हाला उंबरठ्यावरती लावण्यासाठी लक्ष्मीचे पावली घ्यायची असतील तर मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधीच तुम्ही लक्ष्मीची पावले अवश्य खरेदी करा पावले खरेदी करण्या केल्यावर त्यावरती सुद्धा शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करा आणि पहिल्याच गुरुवारी ती उंबरट्यावरती चिटकवून त्याची पूजा देखील करा तुम्ही पंचधातूची पावले पण घेऊ शकता पण शक्य असेल तर चांदीची पावलं घ्या ते खूप शुभ मानलं जात त्याचबरोबर तुम्हाला जर कुबेराची मूर्ती किंवा कुबेर यंत्र घ्यायचं असेल तर तुम्ही पण ते घेऊ शकता कुबेर ही धनाची देवता आहे कुबेराची मूर्ती तुम्ही देवघरामध्ये तर ठेवू शकत नाही पण ती तिजोरीमध्ये ठेवायची असते आणि कुबेर यंत्र मात्र तुम्ही तुमच्या देवघरामध्ये नक्कीच ठेवू शकता त्यामुळे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर या मार्गशीर्ष महिन्याआधीच तुम्ही नक्की खरेदी करा त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे गजांत लक्ष्मी किंवा गजलक्ष्मी गजलक्ष्मी सुद्धा आपल्या घरात असणं खूप शुभ म्हणलं जातं आपण जी अष्टलक्ष्मी म्हणतो ना तर त्यालाच एक म्हणजे गजलक्ष्मी गजलक्ष्मी घेताना शक्यतो जोडीच घ्यायची असते आणि गजलक्ष्मी खरेदी करताना त्या हत्तीची सोंड वरती असावी आणि उजवा पाय पुढे असावा या पद्धतीची लक्ष्मी तुम्हाला खरेदी करायची आहे आणि ही गजलक्ष्मी तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला किंवा महालक्ष्मीच्या फोटोच्या दोन्ही बाजूला दोन्हीकडे दोन असे ठेवू शकता ते अतिशय चांगलं मानलं जात आतापर्यंत मी ज्या काही वस्तू सांगितल्या त्या लक्ष्मीकारक आहेत लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत तर या वस्तू आपण पूजेमध्ये ठेवल्या तर लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहील कधीच आपल्याला कशाची कमतरताही वाचणार नाही त्यामुळे शक्य झालं तर, तर यापैकी एखादी वस्तू तुम्ही नक्कीच खरेदी करा तुमच्याकडे जी नसेल ती खरेदी करा गुरुवारी त्या पूजेमध्ये त्या वस्तूची स्थापना करा तर कसा वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्स मध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका श्री स्वामी समर्थ हर हर महादेव